नमस्कार, आज आपण पाहणार आहोत नव्या नवरीच्या पहिल्या संक्रांतीला करायचे काही खास उपाय जे जीवनात सौभाग्य, समृद्धी आणि प्रेम वाढवू शकतात. संक्रांत म्हणजे गोडवा, परंपरा आणि नव्या नात्यांमध्ये गोडी निर्माण करण्याचा सण आहे. नव्या नवरीच्या पहिल्या संक्रांतीला काही खास रीतिरिवाज आणि उपाय केले तर संसार आनंदी होतो असं आपल्याकडे मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया ते शुभ उपाय कोणते जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतील. त्याचबरोबर नव्या नवरीच्या पहिल्या संक्रांतीला काही खास उपाय केल्यानं संसारात सुख, सौभाग्य, आर्थिक समृद्धी आणि समाधानही नांदेल. हे उपाय सोपे असून शुभ फलदायी मानले गेलेत. याबद्दलच चला सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नव्या नवरीच्या पहिल्या संक्रांतीला काही खास उपाय आहेत जे संसारात सुख, सौभाग्य, आर्थिक समृद्धी आणि समाधान आणू शकतात. त्यात पहिला उपाय म्हणजे सौभाग्यवृद्धीसाठी गोड पदार्थांचा नैवेद्य. पहिल्या संक्रांतीला गोड पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य सूर्यदेवाला दाखवावा. नैवेद्य अर्पण करताना पुढील मंत्र म्हणावा, ओम सूर्याय नमः. नुकतंच लग्न झालेल्या नव्या नवरीने संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचे आशीर्वाद घेतल्याने आयुष्य उजळतं आणि घरात प्रगतीचे मार्ग मोकळे होतात असं म्हणतात. त्यानंतर आर्थिक समृद्धीसाठी तिळगुळाचं दान करावं. तिळगुळाचं दान करणं हे फार शुभ मानलं जातं. गरजू लोकांना गोड पदार्थ, कपडे किंवा वस्त्रदान करावं. या उपायाने धनप्राप्ती होते आणि लक्ष्मीची कृपाही मिळते. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे सासरच्या मंडळींसोबत गोड संबंधासाठी तिसरा उपाय करावा, तो म्हणजे सासरच्या महिलांना हलव्याचे दागिने देऊन हळदी कुंकवाचा सन्मान करावा. यामुळे कुटुंबात स्नेह आणि प्रेम वृद्धिंगत होतं. त्याचबरोबर घरात सुखसमृद्धीसाठी तिळाचे दीप प्रज्वलित करावे. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि देवी लक्ष्मीची प्रार्थना करावी. हा उपाय घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त पती पत्नीतील प्रेमासाठी गोड बोलण्याचा एक महत्त्वाचा संस्कार आहे. सणाच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देताना गोड संवाद साधावा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हा संदेश नव्या नात्यातील मिठास वाढवतो असं सांगितलं जातं. शिवाय पहिल्या संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र आणि हलव्याचे दागिने अत्यंत शुभ मानले गेलेत. मात्र पहिली संक्रांत असेल तर पांढऱ्या किंवा हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करणंही शुभ मानलं जातं. हे शांतता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. याचबरोबर सौभाग्यवतीला तिच्या पहिल्या संक्रांतीला पतीकडून एखादी गोड भेट वस्तू मिळाल्यास ती अधिक शुभ मानली गेली आहे. त्यामुळे नव्या नवरीला नवऱ्याने काही गोड वस्तू आवर्जून द्यावी आणि नवऱ्याने दिलेला तो गोड आहेर नवरीने स्वीकारावा. हे उपाय केल्याने नव्या नवरीच्या जीवनात गोडवा, आनंद आणि समृद्धी नांदण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. तर मंडळी, असे आहेत नव्या नवरीच्या पहिल्या संक्रांतीला करायचे काही खास, सोपे आणि शुभ उपाय जे जीवनात सुख, शांती आणि सौभाग्य घेऊन येतात. परंपरा आणि श्रद्धेनं आपला प्रत्येक सण अधिक अर्थपूर्ण बनतो. तुम्हीही या उपायांचा अवलंब करून तुमचा संसार नक्कीच आनंदी आणि समृद्ध करू शकता.
खरं तर मकर sankranti ते रथसप्तमी या काळात हळदी कुंकू समारंभ केले जातात. त्यामागचा अर्थ समजून घेतला तर आनंद द्विगुणित होईल हे नक्कीच. मकर sankranti ते रथसप्तमी या काळात हिंदू घरात हळदी कुंकू समारंभ केला जातो. अलीकडेच त्याला सार्वजनिक स्वरूपही दिलं गेलंय. त्यानिमित्तानं संघटन व्हावं, एकोपा वाढावा आणि संस्कृतीचं संवर्धन व्हावं हा उदात्त हेतू तर आहेच. त्यानिमित्तानं संस्कृतीची नव्याने ओळख मिळते. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा आर्य स्त्रियांनी आर्येतर स्त्रियांकडून अवलंबिली आहे. कुंकवाचा रंग लाल आहे. अतिप्राचीन मातृसंस्कृतीमध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. आर्येतर लोक हे मातृप्रधान संस्कृतीचे होते. मातृप्रधान संस्कृतीतील कित्येक दैवते रक्तवर्ण प्रिय असणारी आहेत. याचबरोबर कुंकू तिलक हा केवळ पंथांची, संप्रदायाची ओळख, धार्मिकतेचा प्रभाव किंवा कपाळाची शोभा नसून खऱ्या अर्थानं बुद्धिपूजेचं अधिष्ठान आहे. ईशपूजेनंतर तत्काळ बुद्धीचं निवासस्थान अशा मस्तकाचं पूजन करायचं असतं. प्रथम साध्याचे म्हणजे ईश्वराचे पूजन आणि नंतर साधनाचे म्हणजे बुद्धीचे पूजन होय. टिळक अस्तिकांचं चिन्ह आहे. आजच्या विज्ञानाच्या प्रगत युगातही भारतात कुंकू लावण्याची पद्धत अद्यापही चिरंतन आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळात केलेला हळदी कुंकू समारंभ हा एकोपा वाढवतो आणि संस्कृतीचं संवर्धनही करतो. तुमची सुद्धा ही पहिली मकर संक्रांत आहे का? मकर संक्रांतीचा सण तुम्ही कोणत्या पद्धतीने साजरा करता? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.